नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईंचं माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर अतिशय खास व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी आणि खूप असा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ. तर जास्त वेळ न वाया घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर जास्त वेळ वाया न घालवता आपल्या आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघूया एका वाक्यात प्रश्न उत्तरे. तर गर्भवती स्त्रीला शौचाला साफ होत नसल्यास किंवा बद्धकोष्ठता असल्यास तिने काय उपाययोजना करायची आहे? तर पाणी जास्त प्यायचे आणि जेवणामध्ये तंतुमय आहार, हिरव्या पालेभाज्या इत्यादीचा वापर अधिक प्रमाणात करायचा आहे. म्हणजे जी गर्भवती महिला आहे तिला जर शौचाला साफ होत नसेल आणि तिला बद्धकोष्ठता झाली तर तिला आपल्याला हे उपाययोजना करण्यास सांगायचं आहे की तिने जास्तीत जास्त पाणी प्यायचे आहे आणि जेवणामध्ये जे ज्या पदार्थामध्ये फायबर असते, तंतुमय आहार, हिरव्या पालेभाज्या जास्तीत जास्त तिने खायच्या आहे. त्याच्यानंतर आहे दोन, गंभीर रक्तक्षय असणाऱ्या स्त्रियांना आपण कुठे पाठवतो आणि कशासाठी पाठवणार आहोत? तर गंभीर रक्तक्षय असणाऱ्या स्त्रियांना लगेच जवळच्या उपजिल्हा रुग्णालय किंवा सामान्य रुग्णालय, स्त्री रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र इत्यादी ठिकाणी पाठवावे. तर ज्या गरोदर महिलेला गंभीर रक्तक्षय आहे तर त्या महिलेला आपण उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, स्त्री रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्र इथे पाठवणार. कारण आता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पण आयरन सुक्रोजचं इंजेक्शन लावल्या जाते. तर कशासाठी पाठवायचं त्यांना? तर अशा गरोदर स्त्रियांना इंजेक्शन किंवा रक्त देण्याची आवश्यकता असते. तर जे ज्यांचा गंभीर रक्तक्षय आहे, ज्यांना सातच्या कमी आहे, तर त्या ज्या गरोदर महिला आहेत त्यांना आयरन सुक्रोजचं इंजेक्शन लावल्या जाते किंवा त्यांना मग रक्त देण्याची गरज असते. म्हणून अशा स्त्रियांना आपण गरोदर स्त्रियांना या ठिकाणी पाठवायचे आहे. त्यानंतर आहे गरोदर माता नोंदणी रजिस्टरमध्ये सर्वसाधारण गरोदर माता व अतिजोखमी गरोदर माता रजिस्टरमध्ये नोंद केल्यास ग्रामीण व शहरी आशांकरिता सहाशे दहा रुपये मोबदला देण्यात येतो. तर जेव्हा आपण गरोदर मातेची नोंदणी करतो रजिस्टरमध्ये आणि ती साधारण महिला असेल किंवा जोखमीची माता असेल तर यावेळेस जी शहरी आशा आहे तिलासुद्धा आणि जी ग्रामीण आशा आहे तिलासुद्धा रुपये सहाशे दहा इतका मोबदला देण्यात येतो.
त्यानंतर आहे गरोदरपणातील मातेसाठी समतोल व पौष्टिक आहार. जी माता गरोदर आहे तिच्यासाठी समतोल आणि पौष्टिक आहार कोणता असला पाहिजे? तर भरपूर प्रमाणात डाळी, हिरव्या पालेभाज्या, दूध, दही, अंडे, मांस, मासे आणि शक्य असल्यास तेल, तूप, गूळ इत्यादी आहारात समावेश असावा. दररोज किमान एक तरी फळ तिने खावे. तर आपण जेव्हा पण माता सभा घेतो, आपली व्ही एच एन डी सभा असते, तेव्हा आपण आहाराचं सं आहाराविषयी जेव्हा समुपदेशन करत असतो, तर ह्या सर्व गोष्टी आपण त्यांना सांगत असतो की त्यांनी भरपूर म्हणजे जेवढ्या पण डाळी आहेत त्या डाळी खाल्ल्या पाहिजे, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, दूध, दही, अंडे, मांस, मासे आणि शक त्यांना जर शक्य होत असेल तर त्यांनी तेल, तूप, गूळसुद्धा आहारात घ्यायचे आणि दररोज ऋतुमानानुसार किमान एक तरी फळ त्यांनी खाल्ले पाहिजे. तर हे आहे समतोल आहार आणि पौष्टिक आहार गरोदरपणातील मातेसाठी. त्यानंतर आहे पात्र जोडपीची यादी व मासिक पाळीचे रजिस्टर आशाने अद्ययावत ठेवल्यास आशाला दरमहा सहाशे दहा रुपये इतका मोबदला मिळतो. तर आपल्याकडे हे दोन्ही रजिस्टर आहे, पात्र जोडपीची यादी आणि मासिक पाळीचे रजिस्टर. हे दोन रजिस्टर आपले वेगवेगळे आहेत. पात्र जोडपीची यादीची रजिस्टर वेगळं आहे आणि मासिक पाळीचं रजिस्टर वेगळं आहे. तर हे आपण अद्ययावत दर महिन्याला करत असतो, तर याचे आपल्याला सहाशे दहा रुपये इतका मोबदला मिळत असतो. आता आपण केस स्टडी बघूया. तर केस स्टडी काय आहे? विजापूर गावात उद्या ग्राम आरोग्य पोषण आणि आरोग्य आणि पोषण दिन आहे, ज्याला आपण व्ही एच एन डी म्हणतो. त्यामध्ये गर्भवती महिलांसाठी संतुलित आहार हा विषय आहे. तुम्ही त्या गावातील आशा आहात. गर्भावस्थेमध्ये निरोगी राहण्यासाठी कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन केले पाहिजे त्यासंबंधी प्रात्यक्षिक दाखवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तर बघा, केस स्टडी काय आहे. एक विजापूर गाव आहे, तिथे व्ही एच एन डी आहे, उद्या ग्राम आरोग्य पोषण दिवस आहे. त्यामध्ये गर्भवती महिलांसाठी संतुलित आणि पोषण आहार याविषयी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवण्याची जबाबदारी तुमची आहे. त्या गावातील आशा आहे आणि गर्भावस्थेमध्ये निरोगी राहण्यासाठी कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन केले पाहिजे, म्हणजे गर्भावस्था आहे ना त्या व्यवस्थेमध्ये निरोगी राहण्यासाठी कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन केले पाहिजे आणि त्याचे प्रात्यक्षिक दाखवण्याची एक आशा म्हणून तुमची जबाबदारी आहे. तर आपण आता त्यावरील प्रश्न बघूया. गर्भवती महिलेने तिच्या आहारात कोणत्या खाद्यपदार्थाचा समावेश केला पाहिजे? तर गर्भवती महिलेच्या आहारात धान्य, डाळी, फळे, हिरव्या पालेभाज्या, दूध, अंडी, मांस, मासे आणि शक्य असल्यास तेल, तूप यांचा समावेश असावा. तर तिच्या आहारामध्ये या सर्व गोष्टीचा समावेश असला पाहिजे, जसे की फळे, धान्य, डाळी, हिरव्या पालेभाज्या, दूध, अंडी. तर हे आहे खाद्यपदार्थ जे आहे ते महिलाच्या आहारामध्ये, गरोदर महिलेच्या आहारामध्ये याचा समावेश असला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गरोदरपणात महिलेने कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन टाळावे? तर गरोदरपणात दरम्यान सर्व प्रकारचे अन्नपदार्थ खाता येतात असे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण गरोदरपणामध्ये तुम्ही कोणता पदार्थ टाळणार आणि कोणता खाणार हे काही असं ठरलेले नाही, तर तुम्ही सर्वच पदार्थ खाऊ शकता. त्यानंतर आहे, रक्तक्षय पीडित महिलेने कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन करणे आवश्यक आहे? म्हणजे ज्या माता आहे त्यांना रक्तक्षय झालेला आहे आणि त्यांचे निदान झालेले आहे, तर त्या गरोदर मातांनी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे, त्याचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे. तर गर्भवती महिलांच्या नियमित आहाराव्यतिरिक्त रक्तक्षय असलेल्या गर्भवती महिलांना हिरव्या पालेभाज्या, डाळी, गूळ, राई, मांस जास्त प्रमाणात दिले पाहिजे. तर काय दिले पाहिजे त्यांना की सर्व प्रकारच्या डाळी, गूळ, हिरव्या पालेभाज्या, राई ज्याला आपण मोहरी म्हणतो, नॉनव्हेज हे सगळे म्हणजे दिलं पाहिजे. तसेच फळंसुद्धा आंबा, पेरू, संत्री, मोसंबीसारखे जे फळं आहे, व्हिटॅमिन सीयुक्त फळं आहे, ते सुद्धा त्यांनी आहारात घेतले पाहिजे. यामुळे हे व्हिटॅमिन सीयुक्त जेव्हा फळं त्या गरोदर माता खातात तेव्हा त्यांचे आहारा लोहाचे शोषण शरीरामध्ये होते आणि एच बी वाढण्यास मदत होते. त्यामुळे त्यांनी हे जे फळं आहे आंबा, पेरू, संत्री आणि मोसंबी याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, ते फळे त्यांनी घेतले पाहिजे. तर अशा प्रकारे ही जी केस स्टडी आहे, तर ह्या केस स्टडीमधील जेवढेही प्रश्न आहे आपल्याला नित्याचे उपयोगाचे आहे आणि जे आपला जे लाभार्थी आहे गरोदर माता, तर त्या गरोदर मातेला ह्या अडचणी येऊ शकतात आणि आहाराविषयी आपण जेव्हा प्रत्येक वेळी समुपदेशन करतो तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहे त्या आपल्या समुपदेशनामध्ये येतात. त्याच्यामुळे हा जो विषय आहे केस स्टडी, ही केस स्टडी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर आहे, गर्भवती महिलेने दिवसभरात किती वेळा खाल्ले पाहिजे, म्हणजे ती किती वेळा आहार घेतला पाहिजे, किती वेळा जेवण घेत केले पाहिजे. तर गर्भवती महिलेने दिवसातून चार ते पाच वेळा खाण्यास सांगितले पाहिजे. तसेच गर्भवती महिलेने अधिक प्रमाणात द्रव अन्नपदार्थाचे सेवन केले पाहिजे. म्हणजे गर्भवती महिलेने दिवसभरातून चार ते पाच वेळा थोडे थोडे अन्न खाल्ले पाहिजे. त्याचबरोबर तिने जे द्रवपदार्थ आहे, पातळ पदार्थ आहे, पेज आहे, ज्यूस आहे, यासारखे पदार्थ घेतले पाहिजे. त्यानंतर आहे, गर्भवती महिलेस उलट्या, पोटात जळजळ होत असल्यास तुम्ही तिला कोणता सल्ला द्याल? तर एखादी अशी गर्भवती महिला आहे आणि तिने आपल्याला विचारलं की मला उलटी होत आहे किंवा मळमळ वाटत आहे, पोटात जळजळ होत आहे, तर अशावेळी आपण तिला काय सल्ला द्यायचा आहे? तर भरपूर पाणी पिले पाहिजे तिने आणि थोडे थोडे अन्न, म्हणजे वेळोवेळी अन्न घेतले पाहिजे. म्हणजे पाणी तिने भरपूर पिले पाहिजे आणि थोडे थोडे, म्हणजे एका वेळेस न जेवण करता आपण तिला सल्ला कोणता देतो की तिने चार ते पाच वेळा जेवण केले पाहिजे, म्हणजे थोडे थोडे आणि वेळोवेळी अन्न घेतले पाहिजे. वेळोवेळी म्हणजे तिने वेळा चुकवल्या नाही पाहिजे. मग संध्याकाळी नाही जेवण करायचं, सकाळी करायचं तर दुपारी नाही करायचं. आपण तिला ते चार पाच वेळा जे सांगत आहे जेवण करायला, तर त्या वेळा तिने पाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर आहे कौशल्य. तर आपल्याला एच बी एन सी जेव्हा आपलं प्रशिक्षण होतं तेव्हा आपल्याला कौशल्य शिकवल्या जातात. हात धुणे, बाळ गुंडाळणे, बाळाचे वजन घेणे, बाळाचे तापमान मोजणे आणि निश्चय किट जे आहे तर त्या निश्चय किटवर तुम्ही कशी तपासणी कराल गरोदर माता आहे हे ओळखण्यासाठी, तर त्याचे आपल्याला हे कौशल्य आहे आणि हे कौशल्य आता आपण बघणार आहोत. तर निश्चय किटमध्ये कोणकोणत्या वस्तूचा समावेश असतो? जे निश्चय किट असते त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? तर तपासणी कार्ड, ज्यामध्ये आपण लघवीचे दोन थेंब टाकत असतो. डिस्पोजल ड्रॉपर, ज्या ड्रॉपरने आपण लघवीचे दोन थेंब घेऊन त्या कुपीमध्ये टाकत असतो आणि एकदा वापरण्यासाठी, कारण तो जो ड्रॉपर आहे तो एकदा वापरला की फेकून द्यायचा असतो. आणि ओलावा शोषून घेणारे पॅकेट, एक त्या पॉकेटमध्ये एक एकदम छोटे असे पॉकेट असते बिलकुल, ते ओलावा शोषून घेणारे असते. त्यानंतर आहे गर्भधारणा ओळखण्यासाठी लघवी तपासणीसाठी निश्चय किट पडताळणी सूचीचे टप्पे लिहा. म्हणजे आपण निश्चय किट जेव्हा उपयोग करतो तिचा गर्भधारणा ओळखण्यासाठी तर काय काय करतो, तर स्टेप बाय स्टेप आपल्याला ही गोष्ट सांगायची आहे. तर सकाळी उठल्याबरोबर एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बाटलीत लघवी जमा करायची आहे आणि त्यातीलच दोन थेंब जे आपली किट आहे त्यातील जे कुपी आहे त्यामध्ये दोन थेंब टाकायचे आहे आणि पाच मिनिट वाट बघायची आहे. त्यानंतर जर परीक्षण क्षेत्रात दोन जांभळ्या रेषा दिसत असेल तर ते पॉझिटिव्ह आहे, महिला गर्भवती आहे. आणि परीक्षण क्षेत्रात फक्त एकच रेष दिसत असेल तर महिला गर्भवती नाही. आणि परीक्षण क्षेत्रामध्ये एकही रेषा दिसली नाही तर आपण परत तपासणी, म्हणजे जर परीक्षण क्षेत्रात रंगीत रेषा दिसली नाही तर दुसऱ्या दिवशी परत नवीन तपासणी कार्ड घेऊन तपासणी करावी. तर एक रेषा दिसत असेल तर पॉझिटिव्ह नाही आहे, गर्भधारणा नाही झालेली आहे. दोन रेषा दिसत असेल, जांभळ्या दोन रेषा दिसत असेल तर गर्भधारणा झालेली आहे. पण आपण स्टेप बाय स्टेप ते कसं तपासायचं आहे की पहिल्या सकाळची लघवी पकडायला सांगायचं मातेला, सकाळची लघवी, आणि त्या लघवीतले दोन थेंब घ्यायचे आहे आणि ते त्या कुपीमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाच मिनिट वाट बघायची आहे आणि ते जे आहे किट आहे, यू पी टी किट आहे, तिला आपल्याला एका समान भागावर ठेवायचं आहे की ज्यामुळे त्याच्यातले जे लघवीचे जे थेंब आपण टाकतो तर ते व्यवस्थित तिकडे समोर सरकले पाहिजे. त्यामुळे ते ते सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की ते समान जागेवर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दोन थेंब टाकल्यानंतर आपल्याला वाट बघायची आहे आणि दोन रेषा असेल तर पॉझिटिव्ह आहे, एक रेषा असेल तर निगेटिव्ह आहे. आणि काही रेषा आली नाही तर आपली समजा किट खराब आहे तर आपण परत तपासणी करायची आहे. आणि तपासणीमध्ये पॉझिटिव्ह आल्यानंतर त्या जर महिलाला गर्भ ठेवायचा असेल तर तिची नोंदणी करून घ्यायची आहे, तिची प्रसूतीपूर्वीची तपासणी करून घ्यायची आहे. आणि तिला जर गर्भ ठेवायचा नसेल, सपोज गर्भ ठेवायचा नाही आहे तिला, तिची नोंदणी करून घ्यायची आहे. आणि तिला जर गर्भ ठेवायचा नसेल तर सुरक्षित गर्भपाताचा तिला सल्ला द्यायचा आहे, म्हणजे जिथे सुरक्षित गर्भपात होऊ शकते अशा ठिकाणी तिला जाण्यास सांगायचे आहे. तर अशा प्रकारे आपली जी निश्चय किट आहे तिची तपासणी आपण कशी करायची हे बघितले आहेत. तर मैत्रिणींनो, हे जे काही प्रश्न उत्तर होते हेच प्रश्न उत्तरं तुम्हाला जे नॉसचं ट्रेनिंग आहे, प्रशिक्षण आहे, पेपर आहे आशा सर्टिफिकेशनचा, त्यामध्ये सुद्धा हेच प्रश्न आणि हेच अशाच केस स्टडी, असेच एका वाक्यातले प्रश्न उत्तरं, रिकाम्या जागा, जोड्या लावा येणार आहे. तर हे त्याच्यातलाच एक भाग आहे. तर आज आपण बघितली केस स्टडी आणि केस स्टडीमध्ये वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तर बघितले आणि सगळे प्रश्न आपल्या गरोदर मातांशी संबंधित आहे. तर हे मातेचे देखभाल जे आहे तर याच विषयावर हे पूर्ण प्रश्न आहेत आणि हेच प्रश्न तुम्हाला पुढच्या जे तुमचं प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणमध्ये येणार आणि समजा तुमचे जे पेपर पण होणार त्यामध्ये सुद्धा येणार. तर आजचा विषय आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना माझा नमस्कार.